नमस्कार मित्रो, आज आपण आलेलो आहे हॉटेल जय महाराष्ट्र या ठिकाणी. तंदुरी आयटम सुद्धा खूप छान आणि टेस्टी मिळतात, बघूया चाल. नमस्ते उस्ताद, काय नाव तुमचं?
हा नमस्कार. जयवंत लक्ष्मण आगुंडे.
आता आपण काय बनवतोय?
बंजारा कबाब.
बंजारा कबाब. अच्छा, हे आता बंजारा कबाबचं बॅटरमध्ये हे चिकन आपण मॅरिनेशन करायला ठेवलं.
चिकन बंजारा कबाब बनवतो. हा चिक हा त्याच्यामध्ये दही टाकलेलं आहे आपण, मसाले वगैरे सगळे टाकले, चीज टाकलेले आहे, लसूण टाकलेलं आहे, अद्रक टाकलेले आहे, हिरवी मिरची टाकलेली आहे, पुदिना टाकलेला आहे, चॉपिंग केलेलं आहे.
काय काय गेलेलं आहे त्याच्यामध्ये? हां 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 हां
हा पूर्णपणे मसाला आपण चक्का द- दही असतो ना, चक्का बनवलेला आहे. पूर्णपणे मसाला आपण हा बनवलेला आहे.
अच्छा, ओके. चीज सुद्धा गेलेलं आहे याच्यामध्ये.
हो, चीज सुद्धा गेलेलं आहे.
अरे वा, बंजारा कबाब ना?
बंजारा कबाब हो.
आता हे बंजारा कबाब आपण सीखला आता ऍड करून तंदूरमध्ये जाणार आहे.
हो हो
चला बघूया कशी आहे याची प्रोसेस बंजारा कबाब. अच्छा, हे झालं आपल्याला सीखला आता आहे बंजारा कबाब लावून मसाला मस्तपैकी लागलेला आहे.
हो
किती पीस राहतात त्याच्यामध्ये?
सर आठ पीस राहतात.
अच्छा, आठ पीस राहतात. आता हे काय तंदूरला होऊन जाणार ना?
हो, तंदूरमध्ये जाणार सर.
अरे वा. बंजारा कबाब बरोबर अजून कुठले कुठले कबाब राहतात आपल्याकडे?
आहे की पहाडी कबाब आहे, अंगार आहे, हो,
पहाडी अंगारा, ओके,
आलिशान कबाब आहे.
आलिशान कबाब, तंदुरी सुद्धा राहते ना?
हा, तंदूर चिकन असते, चिकन रान असते.
अरे वा. आता हे त- भट्टीमध्ये किती वेळ राहणार आता?
एक पंधरा मिनिटं सर, पंधरा मिनिटं.
पंधरा मिनिटामध्ये तयार होणार. अच्छा, हे कुठले कुठले कबाब आहेत कबाब?
हा पहाडीचा कबाब आहे. हा ग्रीनमध्ये मध्ये पुदिना फ्लेवर चालतो.
अच्छा, हा पहाडी. हां हां
हा आलिशान कबाब आहे.
ओके.
हा हा
अच्छा, ह्याच्यामध्ये कोणते मसाले आणि त्याच्यामध्ये कुठले जरा सांगा.
ह्यात हिरवी मिरची, पुदिना, अद्रक लसूण पेस्ट वगैरे अशी चॉपिंगमध्ये जातं, चक्का वगैरे असं व्यवस्थित जातो.
हं, हं. ओके, दही सुद्धा राहते याच्यामध्ये.
हा मसाला वगैरे राहतो.
हां,
ह्यात आलिशान कबाबमध्ये बी असतं, ह्याच्यावरनं कोटिंग येणार अजून अंड्याचं वगैरे असं कोटिंग वगैरे येणार.
अच्छा, ओके.
तयार झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो.
अंड्याचं सुद्धा कोटिंग वगैरे येणार. म्हणजे टोटली डिफरंट डिफरंट फ्लेवरमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे एकदम वेगळे वेगळे कबाब राहणार आहेत.
हा डिफरंट डिफरंट, हा प्रत्येक कबाबमध्ये प्रत्येक डिफरन्स आहे. हो, वेगवेगळे.
आता हे हाफ तंदूर झालेले आहेत ना?
हा हा ब्राऊन झालेले.
पंचवीस टक्के पंचवीस टक्के. आता हे सुद्धा तंदूरला जाणार ना?
हो हो, तंदूर
ठीक आहे, चला. मस्त अशा तीन वेगवेगळ्या कलरमध्ये या ठिकाणी तंदूरला कबाब आता होणार आहेत. बघूया पाच मिनिटानंतर तयार झाल्यानंतर कशा आहेत. अच्छा, हे काय बनतंय?
तंदूर चिकन.
अच्छा, ह्याच्यामध्ये आता हे मसाल्यामध्ये मॅरिनेशन केलेलं आहे. ह्याच्यामध्ये काय काय मसाले गेलेले आहेत?
हो, आपण दह्याचा चक्का केलेला आहे, लसूण पेस्ट असतं टाकलेलं आहे, गरम मसाला टाकलेला आहे, मिरची पावडर टाकलेली आहे, किचन किंग मसाला टाकलेला आहे, धना पावडर टाकलेला आहे, जिरा जिरा पावडर टाकलेला आहे, तेल टाकलेलं आहे, राईचं तेल, ते मी सगळं मिक्स केलेलं आहे.
ओके, हां, ओके, हां, राहायचं ते मिक्स करून मॅरिनेशन केलेलं.
हा हो केलं.
किती वेळ मॅरिनेशन करून ठेवायचं?
एक एक तासभर लागतं
एक तासभर ठेवायचं. आता हे आपण सीखला ॲड करून आता तंदूरमध्ये जाणार.
तंदूरमध्ये जाणार.
ओके, चला बघूया.
चला आता हे सीखमध्ये ॲड झालेले आहेत, आता हे तंदूरमध्ये जाणार. चला आता हे किती वेळ असणार तंदूरमध्ये?
एक पंधरा मिनटं सर, पंधरा मिनिटात फुल डाऊन.
पंधरा मिनटं ना? पंधरा मिनिटामध्ये तंदूर रेडी होणार आहे. बघूया पंधरा मिनिटानंतर. आता तेल ॲड झालं ना?
नाही नाही, बटर आहे.
अच्छा, बटर आहे. ओके, तेल त्याच्यामध्ये आता बटर ॲड झालेलं आहे. ते बनतं बटर चिकन.
हे आलं लसूण पेस्ट,
अच्छा, आलं लसूण पेस्ट ॲड झालेली आहे.
हे कांदा मसाला आहे फ्राय केला,
अच्छा, कांदा मसाला, फ्राय केलेला कांदा मसाला,
हळद, लाल कांदा लसूण चटणी, chicken masala, mutton masala, kitchen king masala, गरम मसाला, नॉर्मल मीठ,
हळद. या ठिकाणी बनत आहे जय महाराष्ट्र हॉटेल जय महाराष्ट्र यांचं बटर चिकन.
गिरवी, नॉनव्हेज गिरवी.
हे ग्रेव्ही ॲड झाली ना?
हां हां गिरवी. हे तंदूरमधनं भाजून येते बटर चिकन.
तंदूर झालेलं चिकन, बरोबर ना?
हां बटर
वा, मस्त असं बनत आहे हॉटेल जय महाराष्ट्र यांचं बटर चिकन.
हे तूप आहे,
अच्छा, तूप सुद्धा जातं याच्यामध्ये.
धना आहे,
दाना,
normal cream, sweet cream,
cream, Amul cream, sweet Amul cream याच्यामध्ये ॲड झालेले आहे.
नॉर्मल मीठ, स्टॉक चिकनचा.
चिकनचा स्टॉक, त्यामुळे चिकनचा एकदम फ्लेवर मस्त असा बटर चिकनला येणार आहे. खूप छान असा मस्त बटर चिकन या ठिकाणी रेडी आहे.
एक आहे, एक एक आहे, एक.
हे काय एक दिलेलं आहे बटर चिकन रेडी आहे, सर्वसाठी ready butter chicken. Coconut powder add. या ठिकाणी कबाब त्यांनी सर्व केलेले आहेत.
बस दोघं जावा
बघा किती मस्त असे कुक झालेले आहेत कबाब,
बसा.
एकदम स्मूथ आणि टेस्टी, एकदम मस्त असे मसाल्यामध्ये कबाब त्यांनी तंदूरमध्ये कुक केलेले आहेत. खूपच छान टेस्ट आहे.
कबाब तंदुरी अशा ठिकाणी मिळतात. हे गाव पातळीला असे पदार्थ खूप कमी भेटतात, पण या ठिकाणी हॉटेल जय महाराष्ट्र या ठिकाणी सर्व प्रकारचे पदार्थ मिळतात. बिर्याणी असू द्या, तुमचं बटर चिकन सर्व, जसे की सिटी लेवलचे तुम्ही मुंबई पुण्याला फूड जॉईन एन्जॉय करायचा विचार करत असेल तर तुम्हाला ह्या ठिकाणी मिळणार आहे हॉटेल जय महाराष्ट्र या ठिकाणी. या ठिकाणी आहे मलाई कबाब. बघा कशी मस्तपैकी चीज आणि मलाई याच्यावरती आहे. हम्म. वेगवेगळे मसाले, वेगवेगळी टेस्ट, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा फ्लेवर, खूपच छान अशी टेस्ट आहे. मस्त एकदम मजा मजेदार. जे टेस्ट करून बघा कसं आहे एकदम. तुम्ही तर नेहमी खाताच, पण एकदा टेस्ट करून बघा कशी आहे एकदम टेस्ट.
हो, नेहमी. क्वालिटी.
एक नंबर. या ठिकाणी खूपच मस्त असं यांनी फूड सर्व केलेलं आहे, खूपच टेस्टी. तंदुरीसुद्धा या ठिकाणी आहे, तर आपण तंदुरीसुद्धा टेस्ट करून बघूया.
चला जेवला का? चला जाऊया.
तंदुरी तशी गाव पातळीला खूप कमी मिळते आणि खूप लोकांची पसंतीचा फूड आहे. मस्त अशी तंदूर झालेली भट्टीमध्ये तंदुरी, ग्रीन चटणी आहे त्याच्याबरोबर.
हम्म. आहे की.
ग्रीन चटणीसुद्धा एक नंबर.
हम्म.
मी तंदुरी डीप करून ग्रीन चटणीमध्ये टेस्ट केली, खूपच छान मस्त टेस्ट आहे याची, एक नंबर.
ठीक आहे. सोन्या ते
या ठिकाणी पहाडी कबाबसुद्धा सर्व केलेला आहे.
ए चावी काउंटर लेका.
बघूया पहाडी कबाबची टेस्ट ग्रीन चटणीमध्ये डीप करून मस्तपैकी पहाडी कबाब.
हा, बिल दिलं की पोरण.
हम्म. वा,
चला चला, ओके.
काहीतरी वेगळं आणि मस्त अशी टेस्ट पहाडी ग्रीन कबाब. काय शेट, बरोबर ना?
चोवीस पाचशे, चोवीस पाचशे.
सॉफ्ट एकदम मस्त अशी ज्युसी चिकन आहे, खूप छान तंदूर केलेला आहे. तुम्ही नक्की या ठिकाणी एकदा व्हिजिट करून फूडचा आनंद घ्या. खूप छान आणि टेस्टी फूड आहे या ठिकाणी. तर आता आपण मस्तपैकी फूडला एन्जॉय करूया आणि भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.
हां हां, पार्टी.
तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, M H food diary महाराष्ट्राची खाद्य संस्कृती, आणि नक्की व्हिजिट करा हॉटेल जय महाराष्ट्र, एच पी पेट्रोल पंपच्या अपोजिटला, विकले फाटा, पंढरपूर रोडला.
हां, चोवीस पाच झालं, चोवीस हजार पाचशे रुपये जेवणाच फक्त, बाकी जेवण ते सगळं त्यांनी. हां, आपलं जेवणात.
धन्यवाद.